नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये एक बी आर ओचे माजी डायरेक्टर कोर्टामध्ये गेले, लखनौ कोर्टामध्ये, आणि त्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये एक फिर्याद नोंदवली आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की ह्यांनी चीननी भारताचे दोन हजार स्क्वेअर किलोमीटर एवढा एरिया ताब्यात घेतलेला आहे, हडपलेला आहे आणि त्यावरती मोदी सरकार काही बोलत नाही असं जे विधान केलं होतं त्याच्या संदर्भात ही फिर्याद करण्यात आलेली होती. यावरती मामला जो आहे तो नंतर अलाहाबाद हायकोर्टात गेला. अलाहाबाद हायकोर्टाने ती जी केस आहे तिला स्थगिती द्यायला नकार दिल्यानंतर केस सुप्रीम कोर्टात पोचलेली होती आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा राहुल गांधी यांना फटकारलं की अशा प्रकारे तुम्ही सच्चे भारतीय असाल तर तुम्ही असा प्रश्न विचारलाच नसता, सैन्याबद्दल तुम्ही असं बोललाच नसता की भारतीय जवान हे चीनी जवानांच्या हातून पीटे जा रहे हैं. असे जे उद्गार त्यांनी काढले त्याच्याबद्दल खुद्द न्यायालयाने सुद्धा उद्वेग व्यक्त केला आणि त्यांनी असे उद्गार काढले की तुम्ही खरे भारतीय असता तर तुम्ही असं बोलून दाखवलं नसतं, हे बोलला नसता तुम्ही, तुमच्याकडे जी माहिती ही माहिती आली कुठून तुमच्याकडे, तुम्ही विचारली का सरकारला, तुम्ही हे संसदेमध्ये का नाही विचारलं, हे सगळे प्रश्न कोर्टाने विचारले. त्याच्यावरती आपण सविस्तर माहिती घेतली व्हिडिओमध्ये. आता गंमत अशी की ह्या घटनेनंतर काही पत्रकार हे प्रियंका गांधींपर्यंत पोहोचले आणि त्यांना त्यांनी विचारलं की बाबा सुप्रीम कोर्ट असं म्हणतं आहे, तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती? तर आता प्रियंका गांधी या खासदार झालेल्या आहेत आणि त्या रोजच्या रोज संसदेच्या बाहेर आक्रमक अशा पद्धतीची निदर्शनं चाललेली आहेत, त्याच्यामध्ये त्या जॉईन होतात, तेव्हा एकंदरीतच अंगामध्ये वीरश्री तर चढलेलीच आहे. <clears throat> त्याच जोशामध्ये, त्याच आवेगामध्ये प्रियंका गांधींनी उलटा प्रश्न त्या पत्रकाराला केला की माझा भाऊ हा सच्चा भारतीय आहे की नाही हे सुप्रीम कोर्ट कोण ठरवणार, सुप्रीम कोर्ट कोण ठरवणार, हे त्यांच्या कार्यकक्षेमध्ये येतं का? आणि त्यांच्या कार्यकक्षेमध्ये येत नसेल तर ते ह्याच्यावरती टिप्पणी कशाला करतायत, असा प्रतिप्रश्न प्रियंका गांधींनी त्या वार्ताहरालाच केला.
ही झाली ही छोटीशी घटना. तुम्ही म्हणाल काय या घटनेचं एवढं काय महत्व आहे? तर मित्रांनो, महत्व फार मोठं आहे. कल्पना करा तुम्ही की आता हे वाक्य जे आहे हे प्रियंका गांधी बोलल्या, उद्या तुम्ही आणि मी सुप्रीम कोर्टाबद्दल असं बोललो तर काय होईल? म्हणजे सुप्रीम कोर्टाने ही टिप्पणी केली की तुम्ही सच्चे भारतीय असता तर तुमच्या तोंडून असे उद्गार निघाले नसते. हे जे सुप्रीम कोर्ट म्हणाल त्याच्याबाबत त्याच्यावरती टिप्पणी करताना तुमच्या माझ्यासारखे आपण पामर लोक आहोत, हे आपली खिजगणतीमध्ये नाही आहोत आपण. आणि आपण थोडीच त्या नेहरू डायनॅस्टीमध्ये राजघराण्यामध्ये जन्माला आलो की जिथे तिथे जन्मलात म्हणूनच अधिकाराने तुम्ही सत्ताधीश होत असता आणि सगळ्या देशाची सत्ता ही भले पदावरती पंतप्रधान मोदी बसलेले असले तरी देखील भारतावरती राज्य आम्ही करतो. ही गुर्मी ज्यांच्याकडे आहे त्या गांधी घराण्यामध्ये तुमचा आणि माझा जन्म नाही झालेला, त्यामुळे आपण असले प्रश्न नाही विचारू शकत. मी असते तर मला कोणी विचारलं, मी फार फार तर म्हटलं असतं की माननीय सुप्रीम कोर्ट जे आहे त्यांनी माननीय सुप्रीम कोर्ट म्हटलं, याबद्दल दुमत नाही, पण मी असं म्हटलं असतं की सुप्रीम कोर्टाने हे जे म्हटलं आहे त्याच्याबाबत आम्ही अधिक स्पष्टीकरण घेऊ किंवा त्यानुसार आम्हाला त्यावर जे म्हणायचं आहे त्याबद्दल आम्ही कोर्टाकडे आमचं म्हणणं मांडू. ह्याच्या पलीकडे आम्ही काय कदाचित सुप्रीम कोर्टासमोर सर्व बाजू नीट मांडली गेली नसेल ते मांडण्याचा प्रयत्न करू. ह्याच्या पलीकडे बोलायची आमची अवकात नाहीये बरं का, माझी अवकात नाहीये. पण अशी असले फालतू आपल्यासारखे पामर लोक, हे मोठी माणसं आहेत, तो राजघराण्यातली लोक आहेत, ते थेट तिथपर्यंत प्रश्न विचारतात. कारण काय, तर परंपरा आहे. <clears throat> ह्याच प्रियंका गांधींनी बोलताना संसदेमध्ये एक वाक्य सगळ्यांना ऐकवलं. ते काय वाक्य होतं? ते त्यांनी भाजपला उद्देशून ऐकवलं की तुम्ही सगळे भूतकाळात जगता आहात, तुम्ही सगळे इतिहास काळामध्ये जगत आहात, जरा थोडे वर्तमान काळात जगायचा प्रयत्न करा. तो भूतकाळ गेला, इतिहास काळ गेला सगळा, वर्तमान काळामध्ये काय चाललंय भारतात बघा आणि त्यानुसार राजनीती करा, त्यानुसार राजकारण करा. परत एकदा असं प्रचंड मोठं वाक्य वाटेल तुम्हाला आणि आपल्याला खरोखरच कशाला ते इतिहासकालीन काय करायचं आहे आपल्याला, कुठे बाबर, कुठे तो आला का नाही आला, आणि कुठे ती राम जन्मभूमी, आणि कुठे ते सत्तेचाळीस साली पाकिस्तान जन्माला आला तेव्हा काय झालं, हे सगळं कशाला उगाळायचं, हे सगळं कशाला उगाळायचं असा प्रश्न तुम्हाला आणि मला पडेल. पण तसं नाहीये मित्रांनो. प्रियंका गांधींना काय म्हणायचंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण त्या काय म्हणाल्या की इतिहास काळामध्ये जगू नका, वर्तमान काळामध्ये जगा तुम्ही. तर गंमत अशी आहे की जे लोकासंगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण अशी अवस्था आहे आता.
कारण हे मुळात इतिहासात काळामध्ये जगतायत. त्यांना जर का इतिहास विसरता आला असता तर आपण गांधी घराण्याची नात आहोत हेच मुळात त्या विसरल्या असत्या ना. म्हणजे त्यांचा जन्म कधी झाला, सत्तर बहात्तर साली कधी झाला असेल, तो उणा पुणा पुरा पन्नास बावन्न वर्षाचा जो इतिहास आहे तो इतिहास मॅडम विसरायला तयार नाहीयेत. आपला जन्म त्या गांधी घराण्यात झाला हेही त्या विसरायला तयार नाहीयेत. पण भाजपने मात्र इतिहास काळामध्ये जगायचं नाही, भूतकाळात जगायचं नाही, त्यांनी वर्तमान काळामध्ये जगलं पाहिजे. प्रियंका गांधी जगायला तयार आहेत का? त्या नाही जगायला तयार. त्यांच्यासाठी त्यांचा भूतकाळ आणि तुमचा भूतकाळ याच्यामध्ये फरक असतो. शेवटी राजघराणं आहे, राजघराण्याचा इतिहास, त्यांचा भूतकाळ वेगळा असतो. भाजप काय, त्यांना थोडीच कोणी जन्मतः मिळालेलं वरदान आहे की तुम्ही राज्यावरती बसाल आणि राज्य चालवाल म्हणून. असं काही नाही झालेलं. सगळी पामर लोक तिकडे जाऊन बसलेले आहेत. तुमची लायकी नाही हो, तुमची पात्रता नाहीये आणि तुम्ही तिथपर्यंत पोहोचलाय. आता त्याला त्या मॅडम काय करणार, ते तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतायत की भूतकाळात जगू नका, वर्तमान काळामध्ये जगा म्हणून. पण त्या प्रियंका गांधींना म्हणजे त्या खरोखरच इतिहास विसरलायत की काय माहिती नाही. त्यांना फक्त एवढंच आठवतंय की मी गांधी घराण्यामध्ये जन्मले आणि सर्वत्र त्यांचे जे चमचे पत्रकार आहेत ते तुम्हाला आणि मला वारंवार सांगतात, बघा दिसतात की नाही त्या इंदिरा गांधींसारख्या, ते नाक बघा त्यांचं, ते नेहरू घराण्याचं नाक कसं आहे आणि त्या कशा तडफेनी बोलतात. अशी आजीची आठवण येते की नाही? आम्हाला पण आली आजीची आठवण, मला पण आली आजीची आठवण. कारण त्यांनी सांगितलं ना की सुप्रीम कोर्ट कोण ठरवणार सच्चा भारतीय कोण असतो ते, बरोबर आहे. सुप्रीम कोर्टाने ना एकदा असं ठरवलेलं होतं की रायबरेली नावाच्या मतदारसंघामध्ये भ्रष्टाचार झाला. कधी भ्रष्टाचार झाला? निवडणुकी दरम्यान भ्रष्टाचार झाला, भ्रष्ट आचरण झालं म्हणून अलाहाबाद हायकोर्टाने ह्यांच्या आजीला अपात्र ठरवलं, त्यांची निवडणूक रद्द केलेली होती. जून एकोणीसशे पंच्याहत्तर. प्रियंकाजी, तुमचा जन्म झालेला होता तेव्हा, तेव्हा तुमच्या आजींना कोर्टाने निकाल देऊन सांगितलं की ही निवडणूकच रद्दबातल झालेली आहे. म्हणजे त्यांची खासदारकी मुळामध्ये पाण्यात गेलेली होती आणि बाईसाहेब तर पंतप्रधान होत्या. मग बाईसाहेबांनी काय केलं, त्यांनी कोर्टाचा आदेश आणि त्याची अनुज्ञा वगैरे ते सगळं पाळलं का? छे छे.
ते आपल्यासारखी साधी माणसं नाहीत, ते राजघराणं आहे. तेव्हा त्यांनी असं ठरवलं की हे सगळं धाब्यावर कोर्टा कोर्ट कोण होता है, कोर्ट कौन होता है मेरे चुनाव में भ्रष्टाचार हुआ की नहीं बोलने वाला है ना. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी पहिलं एकतर अंतर्गत आणीबाणी जाहीर केली. अंतर्गत आणीबाणी जाहीर करून सगळ्यांचे त्याला काय म्हणतो आपण फंडामेंटल राईट्स, मूलभूत अधिकारच मुळात सस्पेंड करून टाकले. ते झाल्यानंतर त्यांनी घटना दुरुस्त करून घेतली आणि त्या घटना दुरुस्तीमध्ये चार पदं अशी तयार केली की ज्याच्या ज्याला इम्युनिटी मिळेल या सगळ्या कोर्ट कचेरीमधून, त्याच्यामध्ये उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, लोकसभा स्पीकर आणि पंतप्रधान या पदांना अशा प्रकारच्या खटल्यांना सामोरं जावं लागणार नाही अशा पद्धतीची घटना दुरुस्ती करून घेतली त्यांनी. तेव्हा सुप्रीम कोर्ट कोण हो? सुप्रीम कोर्ट मी मी सांगते तो तिथे जज होतो. अजितनाथ राय यांची वर्णी लागली नसती. ज्येष्ठता क्रमामध्ये अजित अजितनाथ राय पुढे नव्हते. ग्रोव्हर, शेलट आणि मला वाटतं सिक्री हे तीन जजेस हे पुढे होते ज्येष्ठता क्रमामध्ये. ते सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस व्हायला पाहिजे होते, पण बाईसाहेबांनी निर्णय घेतला या तिघांचा काही उपयोग नाहीये, आपल्याला समाजवाद राबवायचा आहे आपल्या राजघराण्याला, तर हे तीन जजेस जे आहेत ते मार्गामधला काटा आहे, त्या त्यांचा काटा काढला गेला आणि त्यांना ज्युनियर जे होते त्या ज्युनियर अजितनाथ रे यांना बढती मिळाली. ते सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस झाले तेव्हा. त्यानंतर ह्या तीन लोकांनी निषेधार्थ म्हणून राजीनामे टाकले, कारण ज्युनियरच्या हाताखाली काम करायचं त्या स्वाभिमानी लोकांना ते शक्य झालं नसतं, म्हणून त्यांनी राजीनामे टाकले. बाईंवरती काही परिणाम झालेला नाही, कारण राजघराण्याचा कारभार, राजघराण्याचा कारभार हा असा असतो. तेव्हा प्रियंकाजी, आम्हाला कल्पना आहे, तुम्हाला तुम्ही भाजपला तुम्ही ब्रह्मज्ञान जरूर सांगा, पण तुम्हाला तुमचा इतिहास सोडायचा नाही, कारण तुम्ही तो इतिहास सोडलात तर तुमचा राजघराणं बुडीत जातं. तुमचं राजघराणं बुडीत झालं तर जन्मानी तुम्हाला मिळालेले जे अधिकार आहेत या देशावर राज्य करायचे, काँग्रेस पक्षावर राज्य करायचे, ते संपुष्टात येतात. तेव्हा ते तुम्ही इंटॅक्ट ठेवा एकदम. आपल्या आजीचे जे कित्ते आहेत ते गिरवत राहा, छानपैकी गिरवत राहा. त्यांनी जसं सुप्रीम कोर्टाला आव्हान दिलेलं होतं त्या काळामध्ये, तसं आव्हान तुम्ही देताय, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे घराण्याच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे, आमच्याच सारखे नाही. आमच्यासारखे लोक विचार करतील की अरे बाबा मी काहीतरी बोललो, कोर्टाची अवज्ञा झाली तर, आणि कोर्टाची अवज्ञा झाली आणि कोर्टा कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट अवमानना झाली आणि कोर्टाने आपल्याला समोर बोलवलं तर काय होईल, मला माफी वगैरे तर मागायला लागेल आणि मी नाही मागितली माफी तर मला तुरुंगात कदाचित पाठवतील. ह्या ही सगळी भीती आम्हाला आहे, तुम्हाला नाहीये ती भीती, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठून आलात. तुमचं राजघराणं, इतिहास काळ हा आम्ही विसरायचा असतो, तुम्ही विसरायचा नसतो. तुम्ही सुप्रीम कोर्टाला फैलावर घेऊ शकता आणि तुम्ही त्यांना असे प्रश्न विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. हे एक छोटंसं वाक्य आहे पण त्याची रिपरकशन्स किती मोठी आहेत बघा. लोकशाहीकडे बघण्याचा यांचा दृष्टिकोन काय आहे ते समजून सांगणारी ही कॉमेंट आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आवेग होता त्या हे बोलत असतानाचा, तो तुम्ही ओरिजिनल बघण्याची गरज आहे. जरूर तो व्हिडिओ काढून बघा. संसदेच्या प्रांगणामध्ये त्यांना विचारलं गेलं, मला वाटतं बहुतेक काळ्या रंगाचा ड्रेस घातलेला होता त्यांनी, म्हणजे इतर थोडेसे रंग पण होते, पण म्हणजे तुम्हाला व्हिडिओ ताबडतोबीने शोधताना मदत होईल म्हणून ही माहिती देते आहे. जरूर बघा हा व्हिडिओ, ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच चालू राहू दे. नमस्कार.